राहू दे चालू राजा. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे दोन हजार पंधरा साली हा व्यवहार झाला आहे. तर दोन हजार पंधरा साली मार्केट कमिटीचे चेअरमन दीपक जगन्नाथराव शेजूळ हे होते, संचालक प्रकाश लिंबाजी नेहरकर हे होते, संचालक निवृत्ती तुकारामजी सोळंकी हे होते, संचालक शहाजी वामन कोलते हे होते आणि संचालक बालासाहेब शुक्लेश्वर भोसले राणा सांड चिंचोली हे होते. मग ह्यांनी सह्या केल्याच कशा मालक? ई टेंडर न करता झालंच कसं? ई कोणालाही कळतं ई टेंडर न करता कसा व्यवहार होतो. हे हे सगळे यांनी आता काय मी काय पुढचा शब्द वापरीत नाही, तुम्हाला तुम्ही समजून घ्या कसं केलं काय केलं. तर हे ह्याच्यामध्ये सगळे हे सापडलेले आहेत. ते आम्हाला एक वाट की रीतसर नियमाने चौकशी करा, तुम्ही जे असेल ते करा आणि मार्केट कमिटीची जागा मार्केट कमिटीलाच राहू द्या. एवढी आमची तुम्हाला हात जोडून नम्र विनंती की इकडे तिकडे जाऊ देऊ नका. आणि आणखी एक नाव घेतो तुम्हाला, भा भागवत विठ्ठलराव भोसले हे सदस्य व्यवस्थापक होते, ते पण ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत. आणि आणखी एक नाव एक वाघुऱ्याचे कुलकर्णी नावाचे व्यक्ती इथं, ते त्यांच्या नावावर एक प्लॉट झालेला आहे, तर तो पण अवैध अवैधरित्या ई टेंडर न करताच आहे. तर याची मालकाने तुम्ही चौकशी करावी नम्रपणे आणि हे टोटल ज्याचं मार्केट कमिटीचं मार्केट कमिटीलाच द्यावा, म्हणजे जेणेकरून सार्वजनिक जागा आहे ती अशी एकट्याच्या हे लाख लोकांचे नुकसान करून एका लोकांची तुम्ही भरती करू नका. एवढी आमची तुम्हाला हात जोडून नम्र विनंती, याची चौकशी करून कारवाई करावा. धन्यवाद.
अरुण बापमारे यांनी असं सांगितलं आहे की जी मार्केट कमिटीची कोट्यवधी रुपयाची जी जागा आहे, येथील जे स्थानिक बँकेचे मॅनेजर चंद्रकांत शेजूळ व त्यांच्या सहकार्यांनी मिळून त्यांनी आपल्या नावावर केली आहे आणि ती सदरल जागा मार्केट कमिटीच्या नावावर करण्यात यावी आणि जे कोणी स यातील जे संगनमत करून यांनी जे नावावर जे जागा केलेल्या आहेत त्या परत करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून मला माजलगावकरांना किंवा मला न्याय द्यावा यासाठी यांनी गेल्या तीन चार दिवसापासून माजलगाव तहसीलसमोर आमरण उपोषण चालू केलं आहे.